श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडून येणे असलेली रक्कम मिळावी या व इतर मागण्यांसाठी पुण्यातल्या साखर आयुक्तालयासमोर कामगार व व्यापाऱ्यांनी गेल्या तेरा दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले आहे. मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हलणार नसल्याच्या भूमिकेवर आजही कामगार आणि व्यापारी ठाम आहेत. त्याचबरोबर कारखान्याचे फारेन्सिक ऑडिट मिळावे ही देखील मागणी करणार असल्याचे सांगत सोमवारपासून चाळीस व्यापारी या उपोषणस्थळी येणार असल्याचं उपोषणकर्ते संतोष भालेराव यांनी सांगितले आहे. काय म्हणाले ते पाहूयात. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
आम्ही कामगार आणि व्यापारी यांचं आमरण उपोषण साखर संकुल pune येथे दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीसपासून सुरू केलं होतं. त्या आमरण उपोषणाचा आज तेरावा दिवस आहे आणि आम्ही ज्या पहिल्या दिवशी ज्या मागण्या घेऊन बसलो होतो त्याच मागणीवर आजही ठाम आहे. त्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही आमरण उपोषण थांबवणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जर कारखाना प्रशासनानं आम आमचे मागण्या मान्य करण्याचा ज- म्हणजे असंच विलंब करत राहिला तर आम्ही फारेन्सिक ॲडिटची सुद्धा मागणी करत आहोत. आणि कारखाना प्रशासनाला हे सांगू इच्छितो, जे आम्ही शंभर टक्के आमची मागणी आहे ती मागणी पूर्ण झाल्याशिवाय मी उपोषण स्थळ सोडणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे जर आमची आज उद्या जर मागणी मान्य नाही केली तर सोमवारपासून आम्ही बायका पोरं घेऊन इथं स्टेजवरती बसणार आहोत. त्याचबरोबर मला जे आजपर्यंत माझ्याकडे फायली तेरा ते चौदा लोकांनी आम आमच्याकडे फायली आणून दिलेल्या आहेत, आमचंसुद्धा साहेब बघा हे, आणि त्या लोकांना आणि चाळीस लोकांचे मला फोन येत आहेत, आम्हीसुद्धा येऊन स्टेजवर बसतो. तर कालच्या मीटिंगसाठी मी त्यांना थांबवलेलं होतं, परंतु ते सुद्धा चाळीस व्यापारी माझ्या मला फोन करतायत, ते सुद्धा सोमवारपासून त्यांची बायका मुलं घेऊन स्टेजवरती आमरण उपोषणाला दाखल होणार आहेत. हे सुद्धा कारखाना प्रशासन आणि साखर आयुक्तांना मी इशारा देऊ इच्छितो.